शेंबाळपिंपरी येथे संत सेवालाल महाराज यांची जयंती साजरी. दिनांक 15 फेब्रुवारी 2025 रोजी जगद्गुरू श्री संत सेवालाल महाराज यांची जयंती संपूर्ण जिल्ह्यात मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. याचसोबत शेंबाळपिंपरी येथे सुद्धा संत सेवालाल महाराज यांची जयंती साजरी करण्यात आली. यावेळी गावातील प्रतिष्ठित नागरिक, सरपंच, सचिव, खंडाळा पोलीस स्टेशनचे अधिकारी, कर्मचारी तथा बंजारा समाजातील बंधू, माता भगिनी उपस्थित होत्या.
एवढा पुण्यवान आहे की ज्या भीमा नायकाच्या पोटी जन्मलेला संत सेवालाल महाराज, शेवटची घटका त्यांनी आपल्या यवतमाळ जिल्ह्यातील या ठिकाणी त्यांचा ज्या शेवट झालेला आहे, त्यांचा मृत्यू झालेला आहे. नंतर वाशिम जिल्ह्यामध्ये त्यांचं संस्थान प्रत्येक ठिकाणी जगदंबा मातेला अर्पित केलेला असा व्यक्तिमत्व सेवालाल महाराज होतं. आणि या ठिकाणी जो काही वैज्ञानिक दृष्टांत दिलेला आहे की मुलीला त्यांनी जगदंबा मातेची एक प्रतिमा आहे.
सर, इकडे.
सेवालाल महाराजांचा. जगद्गुरु संत श्री सेवालाल महाराज की
जय.